व्यापारासाठी सोने घेऊन जात असणाऱ्या सराफा व्यापाऱ्यास लुटणाऱ्या टोळीस गजाआड करण्यात गेवराई आणि तलवाडा पोलिसांना यश आलंय. तालुक्यातील मनुबाई जवळा या परिसरातून व्यापारासाठी घनसावंगीकडे जात असणाऱ्या सराफा व्यापाऱ्यास दबा धरून बसलेल्या तिघांनी लुटल्याची घटना आज सकाळी घडली होती. या प्रकरणाची माहिती गेवराई आणि तलवाडा पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी संयुक्त कारवाई करत एका तासात एक विना नंबरच्या स्कॉर्पिओसह तीन चोरट्यांच्या मुसक्या आवळल्या. सदरची कारवाई तलवाडा Police ठाण्याचे सहाय्यक Police निरीक्षक सोमनाथ नरके, गेवराई Police ठाण्याचे सहाय्यक Police निरीक्षक संतोष जंजाळ, दीपक लंके यांच्यासह कर्मचाऱ्यांनी केली आहे. सदरील घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन अजून किती साथीदार फरारी आहेत याचा तपास सुरू केला असून यावर गेवराई Police स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. ग्लोबल न्यूज डेस्कसाठी सोमनाथ मोटेसह श्याम जाधव, गेवराई, Beed.